बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गुरुवारची रात्र Kolhapur च्या कलाविश्वासाठी अग्निरात्र ठरली. गुरुवारी रात्री लागलेल्या भीषण आगीत Kolhapur चं पॅलेस थिएटर म्हणजेच संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह भस्मसात झालं. सुमारे तीन तास भडकलेल्या आगीमुळं केशवराव भोसले नाट्यगृह आणि शाहू खासबाग मैदानातील व्यासपीठाची पूर्णपणे राख रांगोळी झाली. महापालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान सुमारे तीन तास आगीशी झुंजत होते, मात्र तोपर्यंत आगीच्या ज्वाळांनी संपूर्ण नाट्यगृहाचं अपरिमित नुकसान केलं. गुरुवारी रात्री साडेनऊ पासून मध्यरात्री सुमारे एक वाजेपर्यंत आगीचा हा थरार अनेकांच्या जीवाचा थरकाप उडवणारा ठरला. तर केशवराव भोसले नाट्यगृहाची आगीनंतरची अवस्था पाहून कलाकारांसह तमाम Kolhapurकरांच्या गळ्यात हुंदका दाटून आला. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी Kolhapur आत पॅलेस थिएटरची उभारणी केली. एकशे बारा वर्षांपूर्वी निर्माण झालेल्या या नाट्यगृहाचं कालांतरानं महाराष्ट्र शासनानं नूतनीकरण केलं आणि केशवराव भोसले नाट्यगृह असं नामकरण झालं. Kolhapur च्या कलाविश्वाला आधारवड असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री आग लागली. नाट्यगृहाच्या मागील बाजूस असणाऱ्या खासबाग कुस्ती मैदानातील व्यासपीठावरील मॅट आणि छतावरील नेटनं पेट घेतला. संपूर्ण छत आणि त्या शेजारी असलेला जिना लाकडी असल्यानं आग भडकली आणि बघता बघता आगीच्या ज्वाळा मिरजकर तिकटीपासून दिसू लागल्या. नाट्यगृहातील कर्मचाऱ्यांना आगीची माहिती कळताच त्यांनी तातडीनं महापालिकेच्या अग्निशामक दलाला वर्दी दिली. त्यानंतर अवघ्या दहा मिनिटात अग्निशमन दलाचे बंब केशवराव भोसले नाट्यगृहाच्या प्रवेशद्वारावर आले. मात्र त्या ठिकाणी मंडप उभा असल्यानं अग्निशमन दलाच्या गाड्यांना मोठा अडथळा निर्माण झाला. तरीही अग्निशमन दलाच्या दहा बंबांनी तातडीनं आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केला. सुरुवातीला आगीचा भडका खासबाग मैदानातील व्यासपीठ आणि त्याच्या छतापुरता मर्यादित होता. मात्र वारा आणि लाकडी साहित्य यामुळं आग पसरत गेली आणि या आगीनं नाट्यगृहाच्या बाल्कनीला कवेत घेतलं. नाट्यगृहाची बाल्कनी अक्षरशः धडाधड पेटली आणि आगीनं रौद्ररूप धारण केलं. आपल्या डोळ्यादेखत नाट्यगृहाची होणारी भीषण अवस्था पाहून अनेकांना गहिवरून आलं. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीनं आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. मात्र अनेक ठिकाणी अडथळा येत असल्यानं आग आटोक्यात येणं अशक्य झालं होतं. दुसरीकडे नाट्यगृहाच्या बाल्कनीचा भाग प्रचंड आवाज करत खाली कोसळला आणि नाट्यगृहातील तळमजल्यावरील खुर्च्या आणि भिंतीवरील लाकडी पॅनलनी पेट घेतला.
इलेक्ट्रिक वायरिंग, कापडी खुर्च्या, भिंतीवर लावलेलं ग्लासवूल आणि प्लायवूड यामुळं आग भडकत होती. अवघ्या काही क्षणातच केशवराव भोसले नाट्यगृहाच्या छतानं पेट घेतला आणि एक एक भाग कोसळू लागला. आगीची तीव्रता इतकी भीषण होती की छतावरील अनेक पत्रे अक्षरशः उडून पडत होते. त्यामुळं पोलिसांनी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात जमलेल्या बघ्यांना हटवण्यास सुरुवात केली. त्यावेळी पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला. नाट्यगृहाला लागलेली आग बघण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळं पोलिसांनी केशवराव भोसले नाट्यगृहाकडे येणारे सगळे रस्ते बंद केले. सुमारे तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग कशीबशी नियंत्रणात आली. दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी तातडीनं केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरात येऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. तर नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, Kolhapur उत्तरच्या आमदार जयश्री जाधव, युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच या नाट्यगृहाला अग्निदेवतेनं गिळंकृत केलं. हे नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडताना अनेक कलाकारांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. या आगीचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. शॉर्ट सर्किट, जनरेटरमधील स्फोट, एसी मशीनमधून निर्माण झालेल्या ज्वाळा आणि खासबाग मैदानातील व्यासपीठावर ठेवलेले गॅस सिलेंडर यामुळं आग लागली अशी वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत. तर त्याचवेळी खासबाग मैदानात असलेल्या काही मद्यपी आणि नशेखोर लोकांमुळेही आग लागली असंही बोललं जात आहे. कारण काहीही असलं तरी गुरुवारी लागलेल्या भीषण आगीनं Kolhapur च्या सांस्कृतिक क्षेत्राला हादरा दिला आणि ऐतिहासिक नाट्यगृह होत्याचं नव्हतं झालं.